सांगलीत आमराई रोडवर कारच्या धडकेत बीना ललित ठक्कर राहणार गावभाग सांगली ही महिला गंभीर जखमी झाली. या प्रकरणी विजयकुमार ठक्कर वय एकोणपन्नास राहणार रतनशीनगर सांगली यांच्या फिर्यादीवरून धडक देणाऱ्या कार चालकावरती सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांच्या काकी बीना ठक्कर या त्यांची ज्युपिटर गाडी क्रमांक एम एच दहा सी एस अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीसवरून गावभाग येथे त्यांच्या घरी जात असताना आमराई रोडवर सांगली व्हील्स या दुकानाच्या गेटसमोर पाठीमागून येणाऱ्या हुंदाई कंपनीच्या चारचाकी गाडीनं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून त्यांच्या ताब्यातील गाडी भरधाव वेगानं चालवून फिर्यादी यांची काकी बीना ठक्कर हिच्या ज्युपिटर गाडीस पाठीमागून धडक दिली. या अपघातात त्यांच्या उजव्या पायाच्या गुडघ्याला, डोकीस आणि उजव्या हातास गंभीर दुखापत झाली असून दुखापतीमध्ये काकू बीना यांचा गुडघा फ्रॅक्चर झालेला आहे. हा अपघात एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी दिरंगाई करून फिर्यादीनं कार चालकाविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.